युवक काँग्रेसच्या वतीने चक्क रस्त्यावर बसून पत्ते खेळत mahayuti मंत्र्यांचा विरोध. राज्यातील mahayuti सरकारमधील मंत्र्यांच्या एकामागून एक उघड होणाऱ्या गैरप्रकारांमुळे संतप्त झालेल्या युवक congres कार्यकर्त्यांनी आज दिनांक 28 जुलै रोजी परभणीत तीव्र आंदोलन करत सरकारचा जोरदार निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात धरणे आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपाल यांना निवेदन देण्यात आले. प्रतिकात्मक स्वरूपात पत्त्यांचा कॅट, जुगार, बाहुल्या, दारूच्या बाटल्या आणि रोख पैशांचे बंडल दाखवून राज्य सरकारच्या बेजबाबदार व गैरप्रकारांच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त केला. काँग्रेसने निवेदनात स्पष्ट इशारा दिला आहे की या सर्व प्रकरणांची तातडीने दखल घेऊन जबाबदार मंत्र्यांचा राजीनामा घेण्यात यावा, अन्यथा congres पक्षाच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. निवेदन देताना युवक congres अध्यक्ष अमोल जाधव, प्रवक्ते सुहास पंडित, माधव दाभाडे, अजिंक्य भोसले, राम देशमुख, प्रल्हाद पारवे, हनुमंत डाके, गौतम धुतमल, विष्णू चापके, शैलेश कदम, सिद्धोधन भालेराव, इरफान जामीनदार, वैजनाथ देवकत्ते, सुदर्शन कदम, सत्तार पटेल, शजी अहमद खान, कल्याण लोहट, प्रदीप सोनटक्के, एहजम खान, अनिल गाळेकर, नितीन राणेर समवेत बहुसंख्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे महाराष्ट्र. यशवंतराव ते विलासराव अशी मुख्यमंत्र्यांची प्रदीर्घ कारकीर्द लाभलेला महाराष्ट्र. आणि आज या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कोण मंत्री बसतायत? डान्स बार चालवणारा गृहराज्यमंत्री, अशा चड्डी बनवून बसणारा, पैसे घेऊन बसणारा सामाजिक न्याय मंत्री, रमी खेळणारा कृषी मंत्री, हनी ट्रॅप मध्ये सापडलेला हा गिरीश महाजन जो संकटमोचक आहे भाजपचा, आणि मंत्र्याच्या नावाने चक्क अवैध दारूची वाहतूक होती आणि पोलीसवाले प्रेस नोट काढतात की यांचा काही संबंध नाही. अरे म्हणजे चोरही तुम्ही आणि फैसला देणारा कोर्टही तुम्ही, असं कसं चालणार? या महाराष्ट्राच्या पूर्ण प्रतिमेला आणि महाराष्ट्राच्या पुरोगामीला काळीमा फासायचं काम या देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळाने केलेलं आहे. अशा भ्रष्ट मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहायचा नैतिक अधिकार नाही. महाराष्ट्रातल्या पुरोगामी लोकांना काय तुम्ही मेसेज द्यायले? अशा प्रकारचे जर अवैध धंदे करणारे ते कॅबिनेटला बसत असतील तर राज्याचं कृषी धोरण, राज्याचं महिला धोरण, राज्याचं युवा धोरण ते काय राबवणार? या लोकांना फक्त पैसे कमवायचे, काळ्या पैशातून निवडणुका जिंकायच्यात आणि महाराष्ट्राला वेठीस धरायचं असं एकंदरीत दिसून येते. त्या मागण्यांसाठी आज आम्ही सर्व युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की या मंत्र्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जर राजीनामा नाही झाला तर महाराष्ट्र प्रदेश युवक congres मुंबईमध्ये देखील मोठं आंदोलन उभं करेल प्रदेश पातळीवरून, अशी मी तुम्हाला सांगण्यासाठी उभा आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्हा युवक congres व परभणी जिल्हा congres कमिटीच्या वतीने या महायुतीच्या सरकारच्या विरोधात आज आम्ही निषेध आंदोलन व्यक्त केलेलं आहे. आणि जे भ्रष्ट मंत्री आहेत, ते समाज कल्याण मंत्री असो, पालकमंत्री असो, राज्याचे गृहमंत्री असो, यांचा कारभार उघड्या डोळ्यांनी सगळा समाज, सगळा देश बघत आहे आणि त्याचा निषेध आज आम्ही करत आहोत. आज युवकांना यांच्याकडून काय प्रेरणा द्यावी आणि काय प्रेरणा घ्यावी हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आम्ही या गोष्टीचा मनाने आणि अत्यंत पोटतिडकीने निषेध करत आहोत आणि राज्यपालाने आणि मुख्यमंत्र्यांनी यांचा त्वरित राजीनामा घ्यावा आणि त्यांना हकालपट्टी ही लवकरात लवकर झाली पाहिजे, अन्यथा जिल्हा congres कमिटी व युवक congres कमिटी याच्यापेक्षा उद्रेक आंदोलन करणार आहे अशी ग्वाही देतो.